सैनिक सादर करत आहोत. मी Vandana Ghanekar.
मी आशा ठिपसे.
मी सुरेश शेठ.
झंडा इसलिए नहीं लहराता कि हवा उसे हिलाती है. झंडा इसलिए नहीं लहराता कि हवा उसे हिलाती है, बल्कि हर एक सैनिक के आखिरी सांस से लहराता है, जो हमारी रक्षा करते हुए शहीद हो गए, जो हमारी रक्षा करते हुए शहीद हो गए. आपल्या देशाच्या रक्षणार्थ मध्यरात्री राबवलेला एक यशस्वी उपक्रम मिशन सिंदूर. कुणाला कसलीच कल्पना न देता आधुनिक विकसित झालेल्या तंत्रज्ञानाच्या मदतीने आपल्या संरक्षण मंत्रालयाने त्रिदलाच्या नेतृत्वाखाली सगळी गोपनीयता सांभाळत असामान्य कामगिरी यशस्वी पूर्ण केल्याच्या बातम्या आपण सगळ्याच वर्तमानपत्रातून वाचल्या. कौतुकाने ऊर भरून आला आणि मग त्यांना मानाचा मुजरा करताना आपलीच मान अभिमानाने उंच झाली. मनात विचार आला मनात विचार आला हे सगळं करणं सोपं आहे का हो? नक्कीच नाही. आपल्यासारख्या सामान्य माणसाचे ते कामच नाही. पण पण त्या सगळ्या शूरवीरांना आदरयुक्त वागणूक देणे हे आपले कर्तव्य आहे. जवळपास साठ वर्षापूर्वी एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धामध्ये कुठल्याही विकसित सुविधा नव्हत्या. ना दळणवळण, ना फोन, ना आधुनिक शस्त्रसामग्री. कसं काय नियोजन केलं असेल? योद्ध्यांना सगळ्या सूचना कशा काय पाठवल्या असतील? खूप विचार करायला लावणारा हा प्रश्न. आपण फक्त कल्पनाच करू शकतो आणि अवाक होतो. सक्रिय सहभाग असणारे माननीय कर्नल ठिपसे सरांना या कार्यक्रमामधून त्रिवार वंदन करून आदरांजली वाहत आहोत.
स्वानुभवावर आधारित सौ आशा ठिपसे लिखित मी आणि सैनिक याचे अभिवाचन आम्ही आज करत आहोत. मी स्वतः सैनिकाच्या, आशा ठिपसे सैनिकाच्या पत्नीच्या, Vandana Ghanekar मैत्रिणीच्या भावना व्यक्त करतील.
सैनिकाची पत्नी सैनिकाची पत्नी ही एक सामान्य स्त्रीच असते, अगदी तुमच्या आमच्यासारखीच. स्वतःची सगळी स्वप्न स्वतःजवळच ठेवून संसार, मुलं बाळं, सासू सासरे, नातेवाईक ह्या सगळ्यांना सांभाळत सगळ्यांचीच काळजी करणारी. याबरोबरच एका योद्ध्याबरोबर लग्न करून त्याचा संसार करताना अनेक जबाबदाऱ्या पार पाडणारी, असामान्य कामं करणारी, धडाडीने सीमेवर निघालेल्या सैनिकामागे हिमतीने उभे राहणारी.
सीमेवर जाताना सीमेवर जाताना त्याला विश्वास व खंबीर बळ देणारी, आश्वासकपणे संपूर्णपणे घराची जबाबदारी स्वीकारणारी, स्वतःच्या शिरावर एकटीनेच पेलणारी ही एक रणरागिणीच असते. नवरात्रातील देवीची विविध रूप मला हिच्यातच दिसतात. कधी ममता, कधी करुणा, प्रसंगी खंबीर तर कधी रौद्ररूप धारण करणारी ही अर्धांगिनी. अशा कित्येक वीरांगना आपल्या आसपास वावरत असतात. अगदी प्रतिकूल परिस्थितीत आपले सैनिक आपले कर्तव्य बजावत ड्युटी करत असतात. मायनस व विरळ हवामान, कडाक्याची प्रचंड थंडी, अन्नाची कमतरता, इतर सोयींचा अभाव, सभोवतालचा सन्नाटा आणि सतत भीतीचे तणावयुक्त वातावरण हे सर्व त्यांच्या अंगवळणीच पडलेले असते. आणि आणि ह्या त्यांच्या अर्धांगिनी घरच्या मैदानावर एकाकी लढत असतात. रात्र रात्र जागून काढतात, काळजी करतात, वाट बघतात, देवापुढं हात जोडतात आणि नतमस्तकही होतात. अन अन नव्याने दिवस उजाडला की संसारात परत हसतमुख चेहऱ्याने वावरतात. पत्नी, आई, वडील, सून अशा विविध भूमिका समर्थपणे पार पाडतात.
ये फौजी बड़े कमाल के होते हैं. पर्स में परिवार तो दिल में देश रखते हैं. पर्स में परिवार तो दिल में देश रखते हैं. मातृभूमी को पूजते हैं. त्यांचा जीव गुंतलेला असतो तो त्यांच्या भूमातेत. तिला दुखावलेले, तिची छेड काढलेली ती त्यांना कदापिही सहन होत नाही. असे काही गैर घडले तर स्वतःच्या जीवाचीही पर्वा न करता तिच्याशी प्राणपणाला ते लावतात. हो, आणि अशाच एका सैनिकाची पत्नी होण्याचे भाग्य मला लाभले. वीस जुलै एकोणीसशे एकाहत्तर वीस जुलै एकोणीसशे एकाहत्तर हा दिवस मी कधीही विसरू शकत नाही. हो, त्याच दिवशी मी माझ्या सैनिकाची अर्धांगिनी झाले. त्याचे रुबाबदार व्यक्तिमत्व, डोळ्यात भरणारा गणवेश, त्याची शिस्तबद्ध चाल, त्याच्या खांद्यावर चकाकणारे स्टार्स, छातीवर रुळणारे मानाचे मेडल्स आणि डोक्यावरील ती रुबाबदार कॅप, सगळंच कसं भारावून टाकणार होतं. लग्नाआधी सैनिक मला म्हटला होता,
सैनिकाशी लग्न करणं इतकं सोपं नसतं, आयुष्यभर लढणं असतं.
कधी संसार थाटशील तू चार भिंतीत, कधी संसार थाटशील तू चार भिंतीत, तर कधी चंद्रमौळी घरात. कधी राहावे लागेल तुला गोठ गोठणाऱ्या थंडीत, तर कधी रणरणत्या उन्हात. भिजावे लागेल धुवाधार पावसात, तर कधी झुंजावे लागेल वादळ वाऱ्यात. चालेल तुला? आहे तुझी तयारी?
मी पण मागे हटणारी नव्हते, मी पण मागे हटणारी नव्हती. म्हटले जेव्हा गाठ बांधली सैनिकाशी, मी पण लढेल प्रत्येक क्षणाशी. आणि असा त्या सैनिकाबरोबरचा माझा जीवन प्रवास सुरू झाला. अगदी छोट्याशा गावात वाढलेली मी, सुट्टीत आजोळी जाण्याशिवाय प्रवास माहीतच नाही. लग्नानंतर तब्बल दोन दिवसाचा रेल्वेचा प्रवास मला स्वप्नवत वाटला. आमच्या नवीन जोडप्याचे स्वागत करायला पूर्ण युनिटच स्टेशनवर आलं होतं. त्यांची तेव्हा बबीनाला एम पीमध्ये बदली होती. आम्हाला कॅम्पमध्ये मोठं क्वार्टर मिळालं. बाहेर पाहो जिकडे तिकडे सैनिकी वेशातले सैनिक, आर्मीच्या गाड्यांची जाळे, सकाळ संध्याकाळ परेड, पी टी ग्राउंडवर चालायची. सगळंच कसं शिस्तबद्ध काटेकोर जीवन. माझ्यासाठी सगळं सगळं नवीन होतं. पण त्यांनी सगळ्यांनी मला आपलंसं केलं आणि मी थोड्याच दिवसात त्यांच्यातलीच एक झाले. मला खूप जीवाभावाच्या मैत्रिणी पण मिळाल्या.
हरविंदर कौर, हरियाणाची रुपेंदर, मद्रासची पद्मजा, राजस्थानची रूपमती, तर बंगालची शाबोनी अशा जीवाभावाच्या घट्ट मैत्रिणी मिळाल्या. खूप मजेत राहत होत्या साऱ्या जणी. मोठमोठी क्वार्टर्स राहायला होती. हौसेने नवीन संसार मांडला होता. एकमेकींकडे जाणे येणे, नवीन नवीन पदार्थ शिकणे, हिंडणे फिरणे, पिकनिक, पार्ट्या, ओपन एअर पिक्चर हॉलमध्ये पिक्चर बघणं, असं सगळं मस्त जीवन चाललं होतं. वाटायचं वाटायचं लोक उगाचच घाबरतात मिलिटरीला. मिलिटरीचा रुबाब किती मस्त असतो. हे जीवन खूपच सुंदर आहे.
खरं तर ही खरं तर ही वादळापूर्वीची शांतता खरं तर ही वादळापूर्वीची शांतता मोठा झंझावात येणार हे दिसत होतं. हेडक्वार्टरवरून वारंवार येणारे आदेश, सीमेलगतच्या वाढत्या हालचाली, आमचा वाढला वाढलेला युद्ध सराव, रोजच्या कॉन्फरन्सेस, दिवस रात्र युनिफॉर्म अंगावर, जेवायला फुरसत नाही की बोलायला. काय सांगू हिला, माझी वाट बघत जागत असते बिचारी. किती रमले आहे या वातावरणात, सुंदरसा संसार मांडला आहे, आहे त्या परिस्थितीत किती समाधानी आहे. पण पण आता बबनीला बबन्याला बबिनाला जणू युद्ध छावणीचे स्वरूप आले आहे. आता ताटाटूट अटळ आहे.
माहीत नाही किती दिवसांचा आमचा हा सहवास असेल.
आजकाल काय झालं यांना काही कळत नाही. रोज वेळेवर जेवायला येणारे हे किती उशिरापर्यंत येतात, आले की लगेच चालले. काळजीत वाटतात. आजकाल पिकनिक नाही, पार्टी नाही, पिक्चर हॉल सगळे ओस पडले आहेत. नेहमी अचानक धाड टाकणारे, हल्ला गुल्ला करणारे बॅचलर्स हल्ली दिसत नाही. वहिनी आज पिठलं करा, कधी भरली वांगी करा, तुमचे आम्हाला गुलाबजाम हवेत, असे प्रेमळ हट्ट करणारे यांचे मित्र कुठे गायब झाले होते काही कळतच नाही. आम्हा मैत्रिणींना पण हा बदल जाणवत होता. यांना विचारले तर हे म्हणायचे तू मजेत राहा, पण यांचे डोळे मात्र काहीतरी वेगळेच सांगत होते.
असे गूढात्मक वातावरण असले की सगळ्यांना खूप अस्वस्थ वाटायचं. मग आम्ही मैत्रिणी गप्प बसत विचार करत राहायचो. काही जणी आसपासच्या झाडांशी, पाना फुलांना कुरवाळत आपले मन मोकळे करत असत. आज सकाळपासूनच सगळीकडे उदास वातावरण वाटत होते. मध्येच टिटवी ओरडून जात होती. मोठमोठ्या गाड्यांची जास्तच ये जा वाढली होती. आज आज सगळ्यांनाच मेसमध्ये बोलावले होते. बऱ्याच दिवसांनी पार्टी ठरली होती. आम्ही सगळ्या मैत्रिणी खूप खुश झालो. मस्तपैकी तयार होऊन गेलो. जेंट्स मात्र जेंट्स मात्र परस्पर ऑफिसमधून युनिफॉर्ममध्येच पोचले होते. त्यांच्या चेहऱ्यावरील भाव, अस्वस्थता काही वेगळंच सांगत होती. एकमेकांशी कोणी बोलतच नव्हतं. कमांडिंग ऑफिसर व त्यांच्या मिसेस आल्या. नेहमी आमच्याशी थट्टा करणारे, कायम हास्य विनोद करणारे, आमच्याशी आई वडिलांप्रमाणे वागत असणारे आज मात्र बरेच गंभीर दिसत होते. शेवटी शेवटी त्यांनी आम्हाला जे सांगितलं ते आम्हा बायकांना खूपच शॉकिंग होतं. आठ दिवसाच्या आत आमची डिव्हिजन सीमेवर कूच करणार होती. युद्धाचे काळे कुट्ट ढग भरून आले होते. सर्व सैनिक सीमेवर चालले होते आणि आणि फॅमिलीजना घरी माघारी पाठवण्याचा आदेश आला होता.
हा आदेश ऐकताच आम्हा सगळ्या जणींच्या डोळ्याचे पाणी खळेना. माझा नवीन मांडलेला संसार मी आवरायला घेतला होता. जणू दोन महिन्याचा भातुकलीचा खेळच. आम्हा साऱ्या सख्यांचे हसणेच मावळले. आम्ही सगळ्या जणी गप्प झालो. आम्हा सर्वजणींच्या वाटाही वेगवेगळ्या होणार होत्या. सगळ्यांचे संसार एका मा मोठ्या काळ्या कुट्ट ट्रंकेत चिडीचूप बंदिस्त झाले. सतत हसरी खेळकर असणारी आमची घरे मुकी झाली. एक एक जणी निरोप घेऊन निघू लागल्या. परत कधी भेट होणार माहीत नव्हते. येथील मैत्रिणीचे अतूट नाते आणि डोळ्यात अश्रू घेऊनच आम्ही निघालो. माझा सैनिक युद्धावर निघाला होता. माझा सैनिक युद्धावर निघाला होता. मी औक्षण करताना तोही गलबलला, पण क्षणभरच.
खरंच खरंच आता कुठे संसार सुरू झाला होता. तिच्या डोळ्यातले अश्रू, मला सोडताना होणारी तिची तगमग बघून मीही हेलावलो, पण क्षणभरच. नजरेला नजरेनेच तिला बळ देऊन मी म्हणालो, सैनिकाच्या पत्नीला डोळ्यात अश्रू शोभत नाहीत. तिच्या डोळ्यात हवा अंगार, अभिमान. मातृभूमीच्या हाकेपुढे, कर्तव्यापुढे सर्वच खुजे. कणखर राकट भारतीय मी, कधीच नवतो लेच्या पेच्या, सीमेवरती सतत जागरूक मी सैनिक भारत मातेचा. मातृभूमीचे रक्षण करण्या बाजी लावतो स्वप्राणांची, मातृभूमीचे रक्षण करण्या बाजी लावतो स्वप्राणांची, उनवाऱ्याची नसते परवा, आस मानसी जिंकायाची, आस मानसी जिंकायाची.
आम्ही दोघांनी एकमेकांना डोळ्यात साठवले उरलेल्या दिवसात आठवायला. एका स्टेशनवरून आम्ही दोघे विरुद्ध दिशेला निघणार होतो. मी दक्षिणेला तर हे उत्तरेला. कधी असे घडेल अशी कल्पना पण केली नव्हती. बबिन्याचे छोटेसे स्टेशन सैनिकांनी गच्च भरून गेले होते. आर्मीची ट्रेन लागली होती, धावपळ चालू होती, तहान भूक विसरून सारे सैनिक काम करत होते. मला आत्ता कुठे आर्मीचे खरे स्वरूप समजले. अवाढव्य पसारा, त्यांची अपार मेहनत, अविरत कष्ट, कायम वहिनी वहिनी करणारे, माझ्याकडे हक्काने जेवायला येणारे बॅचलर्स आज मात्र मला ओळखूही येत नव्हते. आपली ड्युटी ते किती गंभीरपणे चोख बजावत होते. ते सगळेच मला निघताना निरोप द्यायला आले. मी हेलावले, डोळे पाणावले. मातृभूमीच्या संरक्षणासाठी सीमेवर निघाले होते हे सगळे सैनिक. ह्या सगळ्यांसाठी मी देवाकडे प्रार्थना करत होते, तर ते मात्र माझे गुलाबजाम खायला नक्की परत येणार हे केवढा मोठा आत्मविश्वास होता त्यांच्यात. आणि युद्धावर जाण्याचा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर झळकत होता. विजयी होऊन आम्ही परत येणारच ही काळ्या दगडावरची रेघ.
पत्र नाही की चिठ्ठी नाही, निरोप नाही की खबर खुशाली नाही, कुठे आहेत त्याचा काहीही ठाव ठिकाणा माहीत नाही. कित्येक दिवस, कित्येक महिने, जवळपास एक वर्ष गेलं. रात्रंदिवस देवापुढं ज्योत अखंड तेवत होती. डोळ्यातील आसवांना खंड नव्हता. देवापुढे पदर पसरून मी एकच मागणं मागत होते.
लढाईची धुमश्चक्री सुरूच होती. लढाईची धुमश्चक्री सुरूच होती. शौर्याची परंपरा आम्ही जपत होतो. मातृभूमीसाठी सैनिक हसत हसत प्राण देत होते.
माझ्या कित्येक जिवलग मित्रांना वीरगती प्राप्त झाली. अगदी डोळ्यासमोर अगदी डोळ्यासमोर अनेक जण कोसळत होते. फक्त तेवीस वर्षाचा माझा दिलदार मित्र दिलबर सिंग याने पाकिस्तानी सैन्यावर ग्रॅनाइट फेकून दहा जणांना यमसदनी पाठवले आणि आणि स्वतःचा प्राण सोडला. तोच तो एकाहत्तरच्या भारत पाक युद्धामधला पहिला मरणोत्तर परमवीर चक्र विजेता होता. पाकिस्तानला धूळ चारत आम्ही थेट नैनाकोट गाठले. पाकिस्तानला धूळ चारत आम्ही थेट नैनाकोट गाठले. गावाच्या गावं सोडून लोक पळाली होती. गावाच्या गावं सोडून लोक पळाली होती. ओसाड घरदार आणि बाजारातला सन्नाटा, सगळ्या वस्तू उघड्यावरच पडल्या होत्या. चुलीवरचं गारढोण अन्न, गोठ्यातील गप्प झालेली गुरढोरं, सुनसान गुडमय वातावरण. तेथील शहीद झालेल्या सैनिकांचा आणि मृत पाकिस्तानी सैनिकांचा आम्ही सन्मानपूर्वक अंत्यविधी केला. हे सर्व करताना डोळ्यात अखंड पाणी वाहत होते. मूक भावनेनेच त्यांना अखेरचा निरोप दिला आणि मानवंदना दिली. अखेर अखेर भारताचा दिमागदार विजय झाला आणि युद्धसमाप्तीची घोषणा पण झाली.
तब्बल एक वर्षाने माझा सैनिक विजयी होऊन परतला होता. चेहरा हार तुऱ्यात लपला होता, तो गर्दीत हरवला होता. क्षणभरच आमची नजरानजर झाली. त्याच्या चेहऱ्यावर देशभक्तीची शान, तिरंग्याची आन, मातृभूमीचा सन्मान व कर्तव्याचा अभिमान झळकत होता. कुछ नशा तिरंगे की आन का है, कुछ नशा तिरंगे की आन का है, कुछ नशा मातृभूमि की शान का है. हम लहराएंगे हर जगह यह तिरंगा, हम लहराएंगे हर जगह यह तिरंगा, नशा ये हिंदुस्तान के सम्मान का है, नशा ये हिंदुस्तान के सम्मान का है. तो चलो सब मिलके आज से एक प्रण करते हैं,
एक नेक काम करते हैं.
जहां भी सैनिक देखे
सर उठा के उसे सम्मान करते हैं, सम्मान करते हैं.
हम सम्मान करते हैं.
जय हिंद, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
जय हिंद, जय हिंद, वंदे मातरम, वंदे मातरम.